Dehu नगरीतल्या शेतकऱ्यांना विठुरायाच्या भेटीची आता ओढ लागली आहे. यंदाच्या आषाढी वारीमध्ये सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांकडून शेतीची कामं उरकण्याची लगबग सुरू आहे. पेरणी करतानाही शेतकरी विठू माऊलीचा गजर करताना दिसून येत आहेत. शेतकऱ्यांच्या बांधावरून या संदर्भातला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा अवघ्या चार दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे आणि आता लगबग आपल्याला प्रत्येक शेतामध्ये पाहायला मिळते ती बियाणं पेरण्याची, पेरणी करण्याची. सध्या मी आहे Dehu परिसरामध्ये आणि Dehu परिसरातील प्रत्येक जण हा जगद्गुरु संत तुकोबा महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी जात असतो, पंढरपूर पर्यंत ही वारी करत असतो. आणि आपण आता पाहतोय की Dehu मधल्या याच शेतामध्ये जे आहे ते आपल्याला पेरणी करताना जे आहे ते संपूर्ण कुटुंब पाहायला मिळत आहे. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर ज्ञानोबा माऊलींचा गजर करत, त्याचप्रमाणे अभंग म्हणत हे सर्वजण जे आहेत ते पेरणी करतानाचं चित्र आहे. चार दिवसांवरती वारी आल्यामुळे या ठिकाणी पेरणीचा वेग जो आहे तो मोठ्या प्रमाणात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीतच या सर्व पेरण्या पूर्ण करून आता हे सर्वजण वारीची तयारी करत आहेत. पंढरपूर पर्यंत जाण्याची तयारी या शेतकऱ्यांची आता दिसून येत आहे. Chaitrali Rajapurkar, Zee media, Dehu.
Zee चोवीस तास.